जेवडी मिर्ची तिखट तेवढीच बायको पण तिखट राहते. हा, ही वस्तू लय खतरनाक आहे. व्हेरी गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, यूट्यूब व्हिडिओमध्ये. तरी आज आपण येले रानामध्ये. तुम्ही म्हणता रानामध्ये काय, तर रानामध्ये अद्रकीवरती मिरच्या लावल्या बेडवर. हा, अद्रक तुम्हाला तर माहिती आहे, तुम्ही शेतकरी असाल तर तुम्हाला माहिती आहे, बेडवर अद्रक लावताना अद्रकीवर मिरच्या लावतात तर मिरची मिरच्या चांगल्या आहेत. आणि तुम्ही तुम्ही ना व्हिडिओ संपूर्ण पाहत नाही, तुम्ही सं व्हिडिओ संपूर्ण पाहत जा आणि चॅनलला पण तुम्ही सबस्क्राईब करीत जा असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर चला तर आज आपल्याला मिरच्या तोडायच्या आहे. तर इकडं या बेडवरती तुम्हाला मिरच्या दिस या बेडवरती मिरच्या दिसतील तुम्हाला. अशी आता ही बे आपण बेणं ठेवले अद्रकीचं पुढच्या वर्षी लावासाठी, तर पाच बेड ठेवले आपण, जेवढी होती तेवढी काढून टाकली. तरी आता मिरच्या तोडायच्या आहेत, कुठं मोडं लाल झालेल्या आहे मिरच्या, तर मिरच्या आपण तोडून घेऊया. आणि तुम्ही व्हिडिओ वॉच करा, संपूर्ण बघा. तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पाहत नाही, संपूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला लगेच कळणार. आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा तुम्ही. चला तर मिरच्या तोडू आता पहिले आणि मग दाखवा, तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघा. चला तर आता बघूया मिरच्या कशा तोडतात. चला तर बघा माझ्या संग तुम्ही. आणि इथं झाली आमची मिरच्या तोडायला सुरुवात. तरी तरी लाल मिरच्या जेवढ्या आहेत तेवढ्या तोडून घेऊ राहिलो आणि ज्या वल्ल्या आहेत त्याने तोडू राहिलो, कारण त्या खाली हिरव्या वल्ल्या काही कोणा खाली पडेल तेव्हा खाली पडल्या मिरच्या तोडायला रिकाम नाही तरी.
वल्ल्या नाही, हिरव्या. त्यालाही जास्त वाळल्या आणि खाली पडले.
हम्म जास्त वाळल्या. आणि रुद्र्या ती पॅन्डीच्या खिशामध्ये टाकणार आहे, तुला कितीदा सांगितलं.
शोक येतो.
शोक काय असं ते शोक नाही, तो नांद आहे, नांद आहे, नांद
शोक.
शोक काय असा.
पप्पा तिकडे पिल्या
मिरची इतकी तिखट कोण राहते?
मग मिरची तिखटसाठीच फेमस आहे मिरची. हे उलटी उरपाटी
पप्पा तिकडे पिल्या मला थांबायचे.
दुसरी अशी कोणती प डबल हे
उरपाटी मिरची ती
ही उरपटीच आहे.
उरपटी, त्याच्यामुळे जादा तिखट आहे ती.
पप्पा तिकडे ते पिल्या मला थांबायचे आहे.
हा प्रेमला काय, प्रेमले डॉगी गदा आहे बसेल ते माझ्याजवळ.
प्रेम.
पिले
नीट तोडा ना, त्या हिरव्या तोडली काय तू?
रुद्र, हिरव्या न घेऊ, फक्त लाल लाल घे.
लाल लालच तोडा. ते झाड पा किती लाल होईल, तुम्हाला झूम करून दाखवतो मी.
लय भारी लाल झाले का?
हम्म झूम नाही, प्रेम आहे माझ्याजवळ, त्याच्यामुळे काही झूम आहे ते. तरी प्रेम डॉगी हे बघ कसं बसलाय खतरनाक. पाय बाळा, पाहिलं प्रेमला तुम्ही.
रुद्र, तोड ना.
आणि रुद्र ए कॅमेरा पूर्ण वय तिकडं.
चल, आपण मिरची तोड झाले पाहिजे आपल्या तोड ना.
हा होणार नाही तोडणं बरं दोन चार दिवस.
बाय बाय.
आणि इथं माझ्याजवळ आले की मिरच्या तोडायला तर
इथं जर लई जास्त आहे ना, त्याच्यामुळे.
नाही नाही पलीकडे होणार. अरे दम दमान तोडा त्या झाडाला, तुम्ही पुरा असं रेंगळ
पलीकडे हो बाबा, तिथे तिकडून घालायला.
कसं करू मग. प्रेम पा, येऊ पा, हे पा प्रेम माझ्याजवळ बसेल कसा बघतोय पा मोबाईलकडे. आणि दोघं इकडं मिरच्या तोडताय, रुद्र आणि रुद्राची.
रुद्र नुसतं मधा मदत करतो, तोडीत नाही.
हम्म तोडीत नाही. कोण तोडले टोपला, अर्धा टोपला आलं ते.
हा, <laughs> आलं की अर्ध.
मग किती टोपले ते मग
<laughs>
या मिरचीला का ती मिरच्या नाही, हिच्या पलीकडल्या मिरचीला मिरच्या बहुतेक
म्हणजे रुद्र तू जरा उरपाट्या मिरच्या आहेत त्या शेंडे येऊ राहील.
शेंडेवर आले. अरे बापरे, ए रुद्र आहे पलीकड.
रुद्र लय आगावी.
त्या मिरचीला चांगल्या मिरच्या आहे बाई.
हा ना.
त्या पलीकडल्या लाल आहे ती मस्त बाई. तिला थोडा पहिलं एवढ्या मिरच्या झाल्या तोडून टोपल्यामध्ये.
उशीर होतो का आपल्याला मिरच्या तोडायला?
हा मिर मिरच्या तोडायला उशीर झाला.
पटकन दिवस माळेंना डबल प्रेम बघ.
हा झाला दिवस माळाला की आधीच पाच वाजता वावरात तिथे आणि मग दर सकाळ अर्धा घंटा काम करते आणि माळा दिवस तुम्हाला दिवस येऊपास सूर्य किती जवळ आहे.
दिवस माळत दिवसभर ऊन राहत.
हा दिवसभर ऊन राहतं. आणि आमच्या अद्रकीच्या बेडावर जरा जादाच गवत आहे.
किती ऊन आहे, किती ऊन आहे आता? आता किती ऊन आहे?
आता काय ऊन आता नाही ऊन.
गवताचं बिदर नाही आम्हाला, त्याच्यामुळे गवत.
हा गवताच बिदर नाही. हे ढाणे वाघ माझ्याजवळ राहणार आता. हे ढाणे वाघ लय खतरनाक आहे. रुद्राच्या नाळ पांगी शिंबरतो बेडवरच्या.
इकडे
तर
आम्हाला गवताचं बिदर नाही, कोणाला लागत असेल
you bye कित कित बिलके
हो
तर बी न्यायला या.
ए you bye कित कित बिलके
हो एवढी फौज आहे.
ए बोल
अरे प्रेम माझ्याजवळ राहणार ना रे बाबा.
हाय ना रुद्र?
लवकर लवकर तोडार मिरची आहे. प्रेम माझ्याजवळ राह ना एक तो
खत बोलायला.
काय बुट्ट आहे ती, बुट्ट नाही हुशार आहे बाब ती.
अरे मम्मी नाल कोण हिरवत कोण
हिरव्या नाही घेऊ बेटा.
ती तिकडे मिरची लय मिरची आहे. आणि अद्रकीच्याच बेडवर मी बसले, तुम्हाला अद्रक उकरून दाखवतो मी. जरासं प्रेम आहे माझ्या हातात, एका हातात प्रेम आहे एका हातानं मी मोबाईल धरतोय. ए डॉगी नीट बस ना, नीट बस नीट बस नीट बस. चला तर इथं इथं कुठं लागत लागत का हाताला?
मना
ही ही दे. ए थांब थांब थांब, उकरू नको उकरू नको उकरू नको उकरू नको.
धोत्र्याचं पण बी लागत असेल तर काँग्रेसाचं
ही पा अद्रक दाखवतो तुम्हाला. ही अद्रक ही, हिला म्हणतात अद्रक. अरे हो कलटी हो कलटी हो कलटी हो कलटीलेच मारल भावी प्रेम.
गलदेव गलदेव.
काय रुद्र, काय काय बी धोत्र्याचं बी बी आणि काँग्रेसाचं पण बी.
हा काँग्रेसाचं बी आणि इकडे मिरची त्या झाडाला जादाच मिरची आहे पण. हम्म
हा जास्त याला
जास्त आहे ना.
ओ बाप्पा येल पाय किती किती गे.
हम्म
आणि जास्त मिरच्या त्याला मागं तोडल्या ना.
माग तोड.
ओ बाप्पा येल पाय किती किती.
हो तोडून घ्या चांगलं, चेक तोडा झाड ठेवू नका तेच काही. ही पाय मिरच्या. अरे प्रेम प्रेम काय करतो रे? हा चांगलं तोडा ना झाड. चेक करा चेक चेक कर.
अय रुद्र स्वच्छ कर.
ते झाड राहिलं आणखीन दोन चार झाडं राहिले. आत्ताच नेमकं आलं वावरातलं की. चला प्रेमा ए प्रेमा प्रेमा. इथं हे झाड राहिलं एक, इथं एक राहिलं.
आता दाल दाल नोकलं.
तोड पटपट.
तेवढं टोपलं भरलं का आत्ताशी? अर्ध बी नाही आलं टोपलं अजून अर्ध.
राहिलं का? ए धान्य पटकन.
ठेव ना त्याच्यात. एक मिरची तोडतो आणि मला म्हणतो घिना.
हा
दे.
मग त्या तोडू नको, नाही तर तोडेल काय पुरते त्या मला तुपल्या मिरच्या तोडेल.
हा हा तोडूच नका. हे झाड, ह्या झाडाला चांगल्या मिरच्या, हे झाड थोडा पहिले ते झाल्यावर याचा नंबर लावा.
तिला लाल शेव छान आहे.
लाल शेव खंबाती एक लाल शेव लय गोड देऊ,
हा लंबी लंबी
वा.
लय गोड ते लाल शेव.
लंबी लंबी मस्त.
तेवढा लाल शेव खाऊन टाक.
ही लाल शेव लय छान आहे.
लाल शेव खाते की एक तेवढा खांबायवर लाल शेव कस काय गोड आहे का आंबटी पायवर लय गोड आहे ते पेड्यासारखंच ते.
हो
ते सत्तर रुपया पावशेरचा पेढा नाही का तसाच तेच पेढा येऊ
तू काय बरं? हम्म
खायवर तेवढी मिरची. ए बस रे.
काय करलं फोटो त्याच्यात?
हा नीट खा रे, नीट खाना नीट खाना. बस बस राहू दे. हे हे बस झालं, तोडून घे मिरच्या, मिरच्या तोडून घे.
नको नको ना.
भांडण नका करू, भांडण नका करू, भांडणं गिन्न करू नका.
रुद्र बळजबरी माहित वाटत पाहून राहिला.
तोडून घ्या नीट तोडा मिरच्या तुम्ही.
रुद्राला लय धिंगाणा आवडतो.
हो
काम नको म्हणतो पण धिंगाणा करते म्हणतो मला.
हम्म धिंगाणा त्याला चांगला आवडतो. नांदी की
धिंगाणा असला दिवसभर त्याला जेवण बी नाही लागत, फक्त धिंगाणा खेळायला.
हम्म नांदी घेऊन देऊ. बसणारे हसू नको तोड ना.
बाय नालचो.
लाल शेव काय ना तू काय ना तू काय ना
तू खाणार तू खाय ना. मम्मी तोंडात टाकीत असतो लाल शेव.
तू काय रुद्र लाल शेव खाऊन घेतो लाल शेव आता. लाल शेव खाय रुद्र तू. हा आई हसू नको ना, उदडा कादडा. हा काय खाय वर तेवढा लाल शेव.
बाजारातून आणलं का पळतो लगे पहिलं.
हम्म बाजारातून आणल्यावर लय पळतो लाल शेव खायला.
हं?
लाल शेवनी जिलाबी पेढा असा खातो तू.
वा.
तसे आजच्या दिवस काय आज बाजार होता काकडीचा.
हा हेच लाल शेव.